Kolhapur Loksabha मतदारसंघातील चंदगड, करवीर या विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यंदा मतदानाची टक्केवारी वाढली आहे. ही वाढलेली मतदानाची टक्केवारी काय सूचित करते याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. यंदाच्या loksabha निवडणुकीत maharashtraत पाच टप्प्यात मतदान झाले. maharashtraत सर्वाधिक मतदान kolhapur जिल्ह्यात झाले आहे. यंदा kolhapur आणि hatkanagale loksabha मतदारसंघातील निवडणूक अत्यंत चुरशीने पार पडली. अत्यंत ईर्ष्येने झालेल्या या निवडणुकीत kolhapur loksabha मतदारसंघात एकाहत्तर पूर्णांक पंधरा शतांश टक्के मतदान झाले तर हातकणंगलेमध्ये एकोणसत्तर टक्के मतदान झाले. वाढलेल्या मतदानाचा फायदा कोणाला होणार हे चार जून रोजी कळणार आहे. मात्र लोकसभेच्या आडून कोणी कोणाचा गेम केला याची चर्चा सध्या दोन्ही loksabha मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघात आहे. kolhapur loksabha मतदारसंघातील चंदगड आणि राधानगरी loksabha मतदारसंघात याबाबत अनेक चर्चा आहेत. तर hatkanagale loksabha मतदारसंघात ichalkaranji आणि इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात अनेक राजकीय चर्चांना उधाण आले आहे. kolhapur loksabha मतदारसंघातील चंदगड, करवीर या विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यंदा मतदानाची टक्केवारी वाढली आहे. hatkanagale मतदारसंघातील शाहूवाडी, hatkanagale, शिरोळ, इस्लामपूर या विधानसभा मतदारसंघांची टक्केवारी पूर्वीच्या तुलनेत वाढली आहे. ही वाढलेली मतदानाची टक्केवारी काय सूचित करते याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. शिवाय स्थानिक राजकीय संदर्भ देत अनेक राजकीय चर्चेला उकळ्या फुटल्या आहेत. मतदानाची वाढलेली टक्केवारी कोणाच्या पथ्यावर पडणार हे चार जूनला स्पष्ट होणार आहे. जिल्ह्यातील लोकसभेची निवडणूक यंदाही चुरशीची आणि लक्षवेधी ठरली. kolhapur loksabha मतदारसंघात काँग्रेसचे श्रीमंत शाहू छत्रपती महाराज आणि शिवसेनेचे sanjay mandlik अशी थेट लढत झाली. हातकणंगलेमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सत्यजित पाटील, शिवसेनेचे dhairyasheel mane आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी अशी तिरंगी लढत झाली. kolhapur loksabha मतदारसंघात चंदगड विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या तुलनेत तीन टक्के मतदान वाढले आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून तुल्यबळ प्रचारक लागल्याने मतदानाचा टक्का वाढल्याचे सांगण्यात येते. मात्र वास्तविक पाहता श्रीमंत शाहू महाराज श्रीमंत शाहू महाराज यांच्याबद्दल असणारे आकर्षण आणि मंडलिक यांच्याबाबत असणारी नाराजी यांचे केंद्रबिंदू असू शकते. शिवाय विधानसभा निवडणुकीत पडद्यामागून कोणी मदत केली का याचा शोध कायम राहील. तर करवीरमध्ये चार पूर्णांक सव्वीस शतांश टक्क्यांची वाढ आहे. करवीरमध्ये काँग्रेसचे दिवंगत आमदार पी एन पाटील, शिवसेनेचे माजी आमदार चंद्रदीप नरके आणि काँग्रेसचे आमदार सतेज पाटील या तिघांचेही गट आहेत. त्यामुळे गत निवडणुकीच्या तुलनेत वाढलेली चार टक्के मते कोणाच्या गटाची आहेत यावर विजयाची समीकरणे अवलंबून आहेत.
राधानगरी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे पारडे जड असली तरी शाहू महाराज यांच्याबाबत आदर कायम आहे. शिवसेना आमदार प्रकाश आबिटकर आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार के पी पाटील हे महायुतीचे नेते आहेत. बिद्री कारखाना निवडणूक निमित्ताने आमदार सतेज पाटील यांची के पी पाटील यांना झालेली मदत ही तितकीच महत्त्वाची आहे. hatkanagale loksabha मतदारसंघात यंदा मतदानाची एक पूर्णांक बत्तीस शतांश टक्क्यांची वाढ आहे. शिरोळमध्ये एक पूर्णांक साठ शतांश तर इस्लामपूरमध्ये तीन पूर्णांक त्रेचाळीस शतांश टक्के वाढ आहे. ichalkaranji मध्येही मतदानाची वाढलेली टक्केवारी कोणाचा फायदा करून देणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. इस्लामपूरमध्ये महायुतीमधील नेत्यामध्ये विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सुरू असलेली चुरस चर्चेचा विषय ठरत आहे. ichalkaranji मतदारसंघात आमदार प्रकाश आवाडे आणि dhairyasheel mane यांच्याबाबत सुरुवातीला असलेली नाराजी भूमिका आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतर आवाडे यांनी घेतलेली भूमिका लोकांना न पटलेली आहे. त्यामुळे वाढलेल्या मतदान टक्केवारीचा फायदा कोणाला होणार हे पाहणे महत्त्वाचे आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.